Good morning, ultimate journey with Zarekar या यूट्यूब चॅनल तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आता मी आहे उभी वसई स्टेशनला. सकाळचे वाजले आहेत सात. लेट झाला ॲक्च्युली आम्हाला आणि आम्ही आता चाललेलो आहोत
बोलत राहा.
मालाड मच्छी मार्केट एक्सप्लोअर करायला, कारण का लास्टचा जो नायगाव मच्छी मार्केट होता त्याला
कृपया लक्ष द्या.
लक्ष द्या.
गाडी क्रमांक एक दोन दोन.
चल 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 चार लेफ्टला जा कोपऱ्यात. दुसरी जागा. फायनली ट्रेन भेटली आहे. आता ही होणार गुडू.
ट्रॅव्हलिंगमध्ये झोप नाही येत मला.
ओके, कनेक्ट राहा, व्हिडिओ पूर्ण बघा, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर.
पोचलो आता आम्ही फायनली मालाडला आणि इथे जवळ स्टेशनच्या भाजी मार्केट आहे, बघू शकता तुम्ही.
अबो आतमध्ये चला, आतमध्ये एंटर करूया. आपल्याला तर काय मच्छीचं माहिती नाहीये, श्रावणी झरेकरच आपल्याला गाईड करतील. चला, इकडे घाणे ऑप्शन ऑप्शन चालू आहे, ऑप्शन चालू आहे, ऑप्शन. हलवे आहेत ना ग? हलवा आहे ना?
नाही, पण हे बांगडे आहेत.
बांगडे आहेत पूर्ण वाटतं. हलवे बघ किती छोटे छोटे आहेत.
पटापटा दे.
काय
बांगडे कैसे दिया वाटा? नऊ सौ रुपया.
आपण कितीला घेतलेलं लास्ट टाइम?
दोनशे रुपयाला आहे.
दोनशे रुपयाला. मला फिरून यायचं सगळं. मग आता काय झालं? मुशी बघ
कशी दिली ग? सातशे रुपये.
सातशेला.
नको एवढे नको.
तुम्हाला कितीला पाहिजे?
सातशे ला एवढे, शंभरला एक.
मुशीचाच बाजार वाटतं आज. कोळंबी हे बघ, इकडे बघ किती मोठं आहे बघ.
बोंबील चांगली आहेत बोंबील.
हे काय आहे?
काय माहिती कुठला मासा.
बोंबील घ्यायचं. बोंबील
अरे ठेवणार कुठे? मला घरी जावं लागेल मग. जिम वरती नाही एवढे येणार.
किती मोठं आहे बघ. पापलेट बघ किती छोटे छोटे. हलवे पापलेट.
नाही विचार.
ही कुठली फिश आहे का?
करली आहे, करली काटेरी आहे.
हा मग फ्रेश आहे पण ताजा आहे. काटेरी पण देऊ.
मी खाणार आहे काटेरी. मला सोडून द्यायला एक.
मग त्याला काय झालं, आपणच सोडून द्यायचं.
नाही नाही, मी खाऊ की त्यांना देऊ?
मांदळी आहे.
ते ना चोर बोंबील आहेत, ते चोर बोंबील आहेत.
चोर बोंबील.
हा हा हा?
नहीं बेटा, इसको काना बोलते, सोना बोलते, लेडी पीस बोलते.
अच्छा, काने मासे, काने काने.
ओके. लॉबस्टर हे बघ किती मोठे आहेत.
कोळंबी कसं वाटत दिला? कोळंबी कैसे दिया?
विचार.
एक किलो है क्या वो?
बोलो दादा, एक किलो से ज्यादा रहे.
एक किलो है क्या?
कुठे
कोळंबी खाल्ली ना आपण लास्ट टाइम दोन हजार रुपये. त्याच्यापेक्षा छोटी आहे पण.
पुढे चल.
बांगडे आहे आज सगळीकडे, बांगडे आणि हलवे.
पाँच सौ पाँच सौ का आएगा दादा,
हा
बांगडे आणि हलवा आहे.
एक बाटा पाँच सौ पाँच सौ का आएगा मैडम, देख लो.
हो, असं इकडे बांगडे आणि हलवेच आहे. हो दिसतंय.
आणि इथे बघा कर्दी लावलाय त्यांनी, कर्दी.
कुठलं हे? हे का
छोटी छोटी किती वेळ लागते ते साफ करायला, पण लागते चांगली.
कोळंबी आहे?
हा, सुकी करायची का टा- कांदे टमाट्यावर.
ओके.
जिम मध्ये वास आहे.
छुट्टा भी ले लिया.
बरोबर.
आज जाऊया. थर्माकॉल मध्ये ठेवा लागेल. मिळेल, बर्फ मिळतो इकडे. बोलो सर. ही काळी कोळंबी कुठे आहे?
ही फार्मची आहे, फार्म की आहे ना ये?
हाँ, तो तालाब.
चला.
मासे बर्फ बर्फ पण मिळतो बा इकडे, बर्फ आहे तर बर्फ घेऊन जाऊ.
अरे पण ते थर्मोकॉलचं घ्यावं लागेल आपल्याला.
थैलीत घेऊन जाऊ ना, थैलीत
थर्मोकॉलचं घ्यावं लागेल ना थैलीमध्ये बरोबर.
बर्फाचे मशीन.
बॉक्स कुठे भेटतोय का बघा ना.
काय भाव आहे?
कसा दिला मावशी हा वाटा? दोनशे ला.
किती?
महाग आहे, दोनशे रुपयाला एवढं फक्त.
चल पुढे जाऊ.
बांगडे त्यापेक्षा स्वस्त मला फ्रेश वाटत. बांगडे फ्रेश.
चला
तीनशे में बारा.
बोलो,
मेरे को आज आग्रही मत.
काय बोलते?
तीनशे ला बारा.
ये दादा
बोनी करायचं बर्फाचा बाजार नाही पाहिजे. फ्रेश बाजार, सफेद पाण्याचे सगळी चार हजार
चार हजार.
बाजार आहे तसा, सहा महिन्याची नाही.
हलवा ले, ये देख हलवा, ये हलवा, ये पॉम्पलेट है.
बोनी करायचं कमी कमी जास्त पण नाही, लहान आहे. बर्फाच नाही पाहिजे, कमी होणार.
पुढे बघूया, चल फिरू पहिला पुढे.
बोल बोनी करायची, बोल मला बोनी करायची.
बघू येते येते मी येते येते येते.
परवडलं तर दे ना. ते बाई, इथे बाई.
अरे मी घेते ना,
काम पहिला पहिला पूर्ण हे करूया आपण, मग होईल.
जाणार आहे. आणि तिकडे काय होतं माहिती का तुम्हाला? तिथे आपण दोनशे ला वाटा बघितला हे काय बांगड्याचं, आणि इथे जे फ्रेश होते ना बांगडे तीनशे ला बारा, शंभर रुपये वाढवून, कारण का फ्रेश होते.
हम्म भाई आपण दोनशेला पाच घेतले होते,
मग इथे जास्त आहेत ना.
तीनशेला बारा, म्हणजे स्वस्त झाले ना. मग
तीनशे वाटे अडीचशे मध्ये कोळंबी पण छान. तीनशेला नाही. दोन वाटे
एकच आहे. दोनशे रुपयाला आहे. घेऊ का?
काय
ही कोळंबी ही वाला हा सेमच आहे ना वाटा? एक वाटा दे.
बोनीला नाही, अडीचशेला.
नाही नाही दोनशे ला दे, बरोबर आहे.
दोनशेला वाटता कसा येईल?
मग राहू दे.
घे बोनीला.
हा वाला दे, हा वाला.
वाढलं. कोळंबीचा एक वाटा आपल्याला दोनशे रुपयाला घेतलाय. काहीतरी घ्यायला पाहिजे ना. चला पुढे. कसे भेटले ग?
दोनशे रुपयाला मस्त कोळंबी.
दोनशे रुपये फक्त ना. चला पुढे. खूप गर्दी आहे आज. हे बघा तुम्हाला दिसेल जवळा.
चार हजारला चार हजारला ती पापलेट देत होती आपल्याला.
मग जास्त आहे.
चांगले होते, सफेद पाण्याचे होते, ठीक होते म्हणजे.
साईज छोटी, साईज छोटी आहे पण. अजून काय घ्यायचं आपल्याला?
नाही काय घ्यायचं हे तर मच्छी घेऊन आपण चालले तर कुठे दुसरे.
ओके.
हे खाल्ला तुम्ही कधी? लेपा बोलतो त्याला. कसा दिला का हा? पाचशेला वाटा बोलतीये.
किती?
किती आहे पाचशे मध्ये?
चारशेला दिले,
काय
चारशेला दिले. मोठे मोठे लेपा आहेत.
पोरं खातील का पण?
अरे मस्त लागतात टेस्ट.
या बघ, मोठे आहेत लेपा ताई. सगळ्या बारक्या नाही का, बारक्या इथे घातले.
एवढा नाही खाणार का मला?
एक वाटा देऊ, कमी करून देते, घे.
पाकड, मांदेली आज जास्त काय आहेच नाही. बांगडा फ्रेश आहे का? है ना? सगळं बांगडेच बांगडे आहेत आज.
तिकडे पण फ्रेश आहे, पण छोटी साईज आहे.
ही मोठी साईज आहे.
ही बरोबर आहे.
मीडियम है, अच्छा है। दो सौ का बारह ले लो आप, दो सौ का बारह ले लो, एकदम फ्रेश,
दोनशेचे बारा, तीनशेचे बारा देतो. हे दोनशेचे बारा देतो. मग घ्यायचं? मग घे.
दो सौ
पंधरा दे ना भाई, दो सौ का. हाँ
पहली आप
थैले नहीं, पंद्रह दे दो, दो सौ का पंद्रह दे दो. एक तो दो, तेरा तो दे दो. आपण बांगडे घेतोय.
कम नाही, स्वस्त आहे आणि फ्रेश आहे.
दोनशेचे फक्त तेरा बांगडे. हे बघा,
एकदम फ्रेश दे दो मेरे को। ये देखो थैली आ गई।
फ्रेश आहे.
एक दो तीन चार पाच छे, पहिले पाच झाले.
पाँच
तेरा घे.
दस,
आज फक्त बांगडेत बांगडे दिसतात हे सगळीकडे. हे बघा, बांगडे, मांदेळी बस आणि कोळंबी, या तीनच गोष्टी जास्त आहेत. बाकी काय फ्रेश नाही वाटत आहे, म्हणून आपण फक्त बांगडे आणि कोळंबीच घेतलेले जे फ्रेश आहेत तेच.
बांगडेच फ्रेश आहेत.
हे बघा, काय बोलते?
प्लेट काही काही फ्रेश आहेत. जे सफेद दिसतात ते फ्रेश आहेत, जे ग्रे दिसतात ते फ्रेश नाही आहेत.
अच्छा, हे हलवा आहे ना?
आणि तो रावस आहे, तो बघा तिकडे.
कुठला?
हा जो मोठा मासा दिसतोय ना, त्याला रावस बोलतात.
हा, बाजार में आएगा, कोई भी ले लो.
काय बघितली
पाखड सिंगाडा.
हे दोनाचे पंधराशे.
हा आहे पाकड सिंगाडा.
सिंगाडा.
साईज बघा बांगड्याची, साईज बघा फिश. काय आहे? काय काय काठी मासा.
काटेरी काठी मासा. मछली आहे, पाखट आहे मडावाला,
पाकड बघा किती मोठा आहे.
पण खिळ्या आहेत.
बाप रे, केवढा मोठा असेल तो.
मांदेली चांगल्या वाटाय.
कितना बड़ा रहेगा ये?
कितना रुपये काय मांदेली भैया?
कितना बड़ा था? बहुत बड़ा था. बाप रे.
शंभर रुपयाला वाटा बघा, केवढा मस्त आहे मांदेलीचा, फ्रेश आहे.
हम्म.
आणि
ये
पिशवी बघ.
हलके वाला चाहिए खाई।
कोळंबी हे बघ, फ्रेश येत नाही. जवळा हे पापलेट बघ किती छोटे छोटे.
हम्म. सुरमई, बेबी सुरमई आहे.
रावस, बायकोच रावस.
हे ताई द्या कोलंबी बाबा.
दोनशे दोनशे.
हे बघ, हे ताई पापलेट कोलंबी माकलं लेपा पण आहे त्या बघ.
लेपाला काटे असतात का ग?
नाही, एकच काटा असतो फक्त, पण टेस्टी.
अच्छा, एकच काटा असतो. मांदली, बोंबील, खेकडे बघ.
कालवं
तीनशेला घे ताई द्या.
नाही.
कालवट
आणि खेकडे कसे दिले का? बस तू बस, मी फक्त भाव विचारते.
आठशे.
करायचं म्हणजे ताप आहे.
दुसरे घ्या मोठे.
आठशे.
जिवंत आहेत,
हो हो, जिवंत आहे.
खेकडे आठशे.
जिवंत आहेत का?
बर्फ राहू दे बरं का तुला.
हे बर्फ ठेवा, मला घरी जायचं नाही आहे, बाहेर चाललोय. हा कुठला मासा आहे का?
खजुरी आहे बाई.
किती खवल्यात त्याला.
त्याचं काय करायचं आहे का?
दोन तुकडे, तीन कर.
त्याचं काय करायचं?
कोलंबी आहे का ती? मी सोलेल. किती रुपये?
चाळीस रुपये का?
बांगडे तेरा बांगडे साफ करून सोलाय कापायचे, चाळीस रुपये. ठीक आहे. आणि बाजूला एवढा मोठा मासा सोलते बघा,
खजुरी मासा आहे.
खजुरी मासा.
खवलं बघा किती आहेत त्याला. बापरे, कसा लागतो का हा? टेस्ट कसली आहे?
गोळीची देश आहे.
पंधराशे बोलते.
ताई, मासे आहेत भरलेले आहे बघ.
नेक्स्ट टाइम येऊया. कमी करून देणार ताई?
बोलला तर काय तेवढं.
सहा हजार रुपये, चार हजार रुपये,
पाच हजारला सहा.
पाच हजारला सहा म्हणजे हजार रुपयाला एक. हे कितने काय भैया?
सात हजार.
सात हजारला एक. किती मोठे फिश आहेत बघा. चलो
अरे क्या बोलती है?
ये इकडे बाहेर.
हाँ, वो निकालेगा नहीं.
हे बघा मोदक, मोदक
काय कुठे?
मोदक आहे.
ओके,
कांदा टमाटर
बर्फ घे थोडा त्यावेळी
कशात टाकू बर्फ?
कापलेल्या याच्यामध्ये.
ते नाही बाराशेला.
वास नाही ना त्याचा? आणि त्यात थोडं टाक ना, त्यात थोडासा बर्फ टाक ना याच्यामध्ये, नाही वास येत राहील. ओके,
हाँ भाई, सस्ता है, लेके जाओ, लेके जाओ.
हजारला दे.
लेके जाने का
इकडे. हा, काय काय घेतलंस तू?
मी बांगडे घेतले, दोनशेला तेरा.
ओके, आणि
आणि कोळंबी दोनशेची, पण खाडीतली कोळंबी घेतली मी, फार्मवाली नाही घेतली यावेळेस, टेस्ट जरा वेगळी.
ओके ओके आणि
आणि काय नाही,
बांगडे, कोळंबी आणि काय घेतलं?
कारण का पण मार्केट आहे ना, मला नायगावपेक्षा खूप चांगलं वाटलं.
बस.
प्लस फ्रेश मासे आहेत, म्हणजे तुम्हाला घेता आले पाहिजे ते किती चांगले आहेत, म्हणजे ओळखता आलं पाहिजे की फ्रेश आहे की नाही.
आपलं कळलं पाहिजे फ्रेश आहे की नाही. हां,
कारण का जे फ्रेश असणार त्याचा भाव जास्त असणार, जे फ्रेश नसणार त्याचा भाव कमी. आता आम्ही शेवटचं तर तुम्ही आता बघितलं असेल, सुरमई होती सात हजाराची, फ्रेश होती, कुठेही त्याला डाग नव्हता, कुठेही ती फुटलेली नव्हती. पापलेट होती पाच हजारला, तो बोलला मी सहा देतो, पण पाच हजारला नाही देणार तो सहा. ॲटलिस्ट आपण जर बार्गेनिंग केलं ना, ॲटलिस्ट तीन साडेतीन हजारपर्यंत तो देईल आपल्याला सहा. पण पापलेटची साईज तुम्ही बघाल ना, दोन हाताची एवढी पापलेट होती मोठी, रावस पण छान होता.
ओके.
म्हणजे आपापल्या आवडीनुसार आहे, जिथे आपण जो मासा आपण खातो तो घेतो, सगळेच मासे आपण खात नाही ना, म्हणून. सो आजचा व्हिडिओ आपण आता इथे संपवतो आहे. मालाडचं मच्छी मार्केट मला खूप आवडलं आहे. आम्हाला जरा लेट झाला यायला, कारण ट्रेन बदलावी लागली. तुम्ही या
मच्छी मार्केट पुन्हा एक्सप्लोर करून झालेलं आहे. थोडीशी फिश आपण, ठीक आहे. आता फिश घ्यायचा काय प्लॅन नव्हता, तरी पण आपण घेतली.
मासे नाही घेणार होतो, पण ऍक्च्युली फ्रेश होते म्हणून घेतले आम्ही.
हा,
कारण का इथून आम्ही आता बाहेर जाणार आहे, तर आता कसं करायचं ते आम्हाला टेन्शन आहे. बर्फ टाकून घेतलं एका पिशवीमध्ये, पण आम्ही आता बघतो कसं करायचं.
चला, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. चला भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चला बाय.
बाय.